नमस्कार, आज आम्ही आलेलो आहोत गोंदेश्वर महादेव मंदिर, सिन्नर येथे. सदरचे मंदिर हे दख्खनमधील शैलीच्या मंदिराचे पूर्ण संरक्षित आणि सर्वोत्कृष्ट उदाहरण आहे. हे मंदिर अंदाजे इसवी सन बाराव्या शतकाच्या सुरुवातीस बांधले गेले. हे पंचायतन मंदिराचे चार कोपऱ्यावर स्थित चार छोट्या मंदिराच्या केंद्रभागी स्थापित मुख्य मंदिर विलक्षण उदाहरण आहे. पाच मंदिरांचा समूह एका अडतीस बाय अठ्ठावीस मीटर अशा प्रशस्त जोत्यावर उभा असून येथे मध्यभागी मुख्य शिवमंदिर असून इतर चार छोटी मंदिरे विष्णू, गणपती, सूर्य आणि पार्वती माता आदी देवी देवतांना समर्पित आहेत. मंदिराचा संपूर्ण परिसर चारी बाजूंनी भिंतींनी घेरलेला आहे, जिथे दक्षिण आणि पूर्व दिशेत प्रवेशद्वाराची योजना आहे. मुख्य मंदिरात गर्भगृह, अंतराळ महामंडप आणि उत्तर, दक्षिण आणि पूर्व दिशांना अर्धमंडप अशी योजना आहे. पुढे दिशेस मुख्य मंदिरापासून निराळ्या मंडपात बसलेला नंदी आहे. मुख्य मंदिराचे वक्ररेखीय शिखर अनेक छोट्या होत जाणाऱ्या लघु अंग शिखरांनी बनलेला आहे. महामंडपाचे शिखर शंख्वाकृती आहे. मंदिराचा बाह्यभाग रामायणातील दृश्य, देवी देवता आणि नृत्यमग्न अप्सरांच्या शिल्पांनी सुशोभित आहे. मुख्य मंदिराच्या भिंतीवर ब्राह्मी, पार्वती, शिव, भैरव मूर्ती प्रमुख आहेत. नंदी मंडपावरील वराह आणि नरसिंह या प्रतिमा उल्लेखनीय आहेत. गर्भगृहातून निघणारे पाणी उत्तर दिशेस असलेल्या एका अलंकृत मकरमुखाच्या माध्यमातून बाहेर निघते. गोंदेश्वर महादेव मंदिराचे खरे सौंदर्य त्याच्या सममित रूपात आणि भव्य आकारमानातच सामावलेले आहे. सदरचे मंदिर शिवालय पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येते की आपले पूर्वज आपल्यापेक्षाही किती प्रगत होते. हे गणपती बाप्पांचे मंदिर आहे. मंदिराभोवती सुशोभीकरणासाठी हत्तींच्या ज्या मूर्त्या होत्या त्याच्या सोंडी आक्रांतांनी फोडलेल्या आहेत. इथून पाणी पडत आहे. हे पार्वती मातेचे मंदिर आहे. हे श्री विष्णूंचे मंदिर आहे. बाहेर एक पिंड आहे. हे गर्भगृहामधील खरी पिंड आहे. इथे नंदीदेवासाठी प्रशस्त जागा आहे. इथे सूर्याचे मंदिर आहे, सूर्य मंदिर. एकंदरीत सर्व मंदिराचा परिसर खूपच सुंदर आहे. वास्तुशैली बघताच थक्क होऊन जातो आपण. अप्रतिम सौंदर्य असलेले हे मंदिर सिन्नर, जिल्हा नाशिक येथे आहे.